दादा.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
मोहन रघुनाथ वाघ.
मुक्काम पोस्ट?
आडगाव, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
9604494056.
ओके. कोणता मका लावलेला आहे?
स्प्राईट.
सन ॲग्री इंडस्ट्रीज.
सन, हां, सन ॲग्री इंडस्ट्रीजचा स्प्राईट लावलेला आहे.
प्राईड, छत्रपती संभाजीनगरचा प्राईड लावला.
हो.
किती लावलेला आहे आपण?
यावर्षी या शेतात सहा बॅगा लावल्या आणि खालच्या शेतात चार बॅगा लावल्या, अशा 10 बॅगा लावलेल्या आहे.
10 पॅकेट.
हो.
बर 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 लागवड किती तारखेची आहे?
ही लागवड 23 नोव्हेंबर.
23 नोव्हेंबर.
22-23 नोव्हेंबर.
अच्छा, 22 आणि 23 नोव्हेंबर.
हो.
पाटपाण्यावर आहे.
हो.
2 फुटावर आणि 8 इंचवर.
हो.
बर बर आता हा पूर्ण प्लॉट बघा शेतकरी बंधूंनो, एक समान उंची आणि कणीस कसं आहे?
कणीस एकदम भारी, भुट्ट्याची साईज एकदम चांगली, जबरदस्त, इतर मक्यापेक्षा चांगली आहे.
आणि किती वेळा लाईनवर लागलाय? सहाव्या?
सहाव्या लाईनवर.
बर बर आणि सर्व एक समान आहेत का?
सर्व एक समान, इथून तिथून सगळ्या शेतात एक समान लागवड झालेली आहे.
हां हां कणीस पण एक समान. आता इथेच दाखवतो काका, एक मिनिट.
एक समान झालेली.
हे बघा, पूर्ण एका रांगेत. म्हणजे वादळी वारा वगैरे आला, गारपीट वगैरे आली तर प्लॉट नाही.
कंडू शकणार नाही.
आणि सर्वात महत्त्वाचं चौडा आहे पत्ता.
हा, पत्ता चौडा आहे.
तर एकदा तुमची बोट लावून दाखवा, हात त्याच्यावर, इकडे इकडे असा. हे बघा, म्हणजे चार आणि चार.
चार सहा म्हणजे सहा बोटांची साईज.
नाही नाही सहाच्या वर आहे तुमचं. आता ते अर्ध्यातच आलेलं आहे. ते आठ सहा, 7 ते 8 बोट साईज.
साईज झालेली आहे.
आणि मग जे मक्यामधले जाणकार आहेत त्यांना पक्क माहिती आहे.
पानाची. हो, हो.
त्यांचा चौडा पत्ता मका आणि त्यातल्या त्यात उत्पन्नही जास्त.
तो मक्का चांगला असतो. हो, हो.
बरोबर आहे. आणि प्राईडचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय? आता हे कणीस ज्यावेळेस पिकलं जातं त्यावेळेस सुद्धा खालील चारा पूर्ण आणि म्हणजे पूर्ण चाराच हिरवा राहतो.
हो हो
बरोबर आहे. समाधानी आहेत तुम्ही एकदम?
हो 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 समाधान झालं एकदम.
तर पूर्ण प्लॉट शेतकरी बंधूंना बघून घ्या, एक समान उंची, पूर्ण प्लॉट जबरदस्त. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सहाव्या याच्यावर कणीस.
हो.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. हे बघा. प्रत्येकाला सहाव्या याच्यावर राईट कणीस. आणि म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे पत्ते पण एकदम चौडे.
हो हो हो.
बरोबर आहे? मग बाकी शेतकऱ्यांनी आता खरीप हंगामात कोणता मका लावायला पाहिजे?
सन ॲग्रीचा सीडचा प्राईम लावला पाहिजे, प्राईम लावला पाहिजे.
प्राईड. बर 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 या या प्लॉटचं आपण शेवटी निघालेलं उत्पन्नही हे करू.
हो हो
शेतकरी बंधूंनो, चालतं. धन्यवाद दादा.
हो हो, ठीक आहे सर.